नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, काल यमाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्यदिव्य ओपनचं यमाई केसरी मैदान संपन्न झालं. या मैदानात गटाला, सेमीला तसेच फायनलला काटाकीर लढती झाल्या. फायनलमध्ये राहिलं सर्व नंदींचे खूप खूप अभिनंदन. तसेच मित्रांनो, कालचं मैदान गाजवलं ते दशम हिंदकेसरी bakasur आणि पंचमहिंदकेसरी सर्जाने. जेव्हा जेव्हा ही जोडी पळते तेव्हा मित्रांनो ही जोडी टॉपमध्ये पळते. प्रेक्षकांच्या आणि अखंड महाराष्ट्राच्या मानातील लाडकी जोडी आहे मित्रांनो. आणि या गाडीवर बसले होते छोटा ड्रायव्हर, त्यांनीसुद्धा जबरदस्त अशी ड्रायव्हिंग केली आणि मित्रांनो या गाडीने काल एक नंबर केला. तर आपल्या सर्वांना आतुरता असते की पंचमहिंदकेसरी सर्जा नक्की कोणत्या मैदानात पळणार. निंबाळकर सरांचे फॅन्स असतील किंवा सर्जाचे फॅन्स असतील, यांना सर्वांना आतुरता लागली असते. तर मित्रांनो, येत्या 31 तारखेला आटपाडी तालुक्यात मित्रांनो 5,09,000 प्रथम पारितोषिक असलेलं भव्य दिव्य ओपनचं मैदान मित्रांनो आपल्या भेटीस येतं आहे आटपाडीमध्ये महाराष्ट्र केसरी मैदान. या मैदानात मित्रांनो सर्जा आपल्याला आता डायरेक्ट दिसेल. पायरासुद्धा मित्रांनो टॉपचाच असेल. चांगल्या अशा नियोजनात आपल्याला सर्जा दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. धन्यवाद.